नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तर सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. आणि खूप दिवसातून आज आपण चॅनलवर ब्लॉग बनवत आहेत. आज मी जाणार आहे स्टुडिओला. आताच मी उठलेलो आहे आणि ब्रश पण अजून केला नाही. ब्रश करतो, तयारी करतो आणि त्यानंतर आपण भेटूया. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, ठीक आहे ना? मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी तयारी करणार आहे, तर माझी तयारी झालेली आहे. आणि आज सोबत मी म्हणजे एकटा नाही, अरुणा पण माझ्यासोबत येणार आहे. आणि बघू शकता निशांत भाई अजून इकडनं दिसत नाही, इकडनं दाखवतो. निशांत भाई अजून झोपलेला आहे आज सकाळीच, कारण की येताना परत खूप टाइम होतो ना मित्रांनो, म्हणून. आणि हां, मी आज म्हणजे स्टुडिओला जाणार आहे ना, तर आर केकडे जाणार आहे. आर के कोण हे म्हणजे जे पालघरचे सॉन्ग बघतात आणि जे पालघरवाले आहेत ना त्यांना समजेल. म्हणजे आर के एक सॉन्ग बनवतो, खूप भारी सॉन्ग बनवतो. मला तर खूप आर केचे सॉन्ग आवडतात. आणि आज पहिल्यांदा मी आर केच्या स्टुडिओला जाणार आहे सिंगिंग करायला. म्हणजे माझा मित्र आहे, त्याने मला सिंगिंगसाठी बोलवलेलं आहे तिथं. आणि एक मैत्रीण आहे, तिला आंबा सॉरी कुडूसवरून तिला पण घेऊन जायचं आहे. आणि मग आपला न्यू सॉन्ग येईल, कदाचित ॲक्टर मी पण असेल त्याच्यात असं वाटतं मला, पण बघू काय होतं. मी निघालोय, पण आता घरातून दरवाजा अरुणा लावणार आहे. <laughs> चल लाव, जोर लगा के. हैया पडली. <laughs> कडी लाव, कडी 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 लाव. इकडं पण पाय, इकडं पण पाय <laughs> बाबू. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया. आणि हा, तुम्हाला तर मी सांगायला विसरलोच, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर राईट साईडला तुम्हाला ना एक आपला सबस्क्राईब नाव दिसेल बघा, त्याच्यावर क्लिक करा आणि मला सबस्क्राईब करा. ते केलं तर तुम्हाला सगळ्यांना thank you, नाही केला तरी पण thank you. Video बघत राहा, सपोर्ट करत राहा, बस, बाकी काय नाही पाहिजे तुमच्याकडून. तर चलो गाईज, अभी मिलते हैं. मित्रांनो, अर्धा सफर आपण केलेला आहे आणि आम्ही आता नाश्ता करायला बसलो. नाश्ता घेताना व्हिडिओ नाही काढली, खूप लोक होती ना, थोडी थोडी आता नवीन नवीन आहेत तर थोडी थोडी लाज वाटते व्हिडिओ काढायला. नाश्त्याला का आम्ही आणलाय वडापाव आणि आणली एक बिसलरी. सो नाश्ता करून आपण परत निघूया. तुम्ही कंटिन्यू बघत राहा, ठीक आहे ना? ही खादाड. <laughs> चलो चलो, हम खाना खाते हैं, सॉरी सॉरी नाश्ता. तुम्ही पण या नाश्ता करायला. न नाश्ता करून झाला, आता आपण निघूया. एकदा लवकर टाइमपास चालला इथं. कधी पण गाईज ना, कुठं पण जायचं असलं ना, जाम टाइमपास, इथं टाइम.
माझा टाइमपास नसतो मित्रांनो. चला निघूया आपण आता. जागा पण बघा, जागा पण मस्त भेटलेली नाश्ता करायसाठी. पाईपलाईनचा रोड होता. क्या हुआ ये, क्या हुआ अभी देखते हैं क्या हुआ. दाखव क्या हुआ आम्हाला पण बघू दे.
बॅग आहे.
काय नाही, फक्त ते बॅगीचा काय ते असं माहित नाही. चला चला तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कोणी हे होऊ नका. म्हणजे काय रे, आपला अर्धा सोडून जाऊ नका, पूर्ण बघा. मला पण जरा माझ्या पण मनाला समाधान वाटेल का माझा व्हिडिओ पूर्ण बघता तुम्ही असा.
हा एकदा घे. त्याला सांगेल ना, तो मी काढला तर
यो पोरा तुमच्याकडे आहे का?
धक माझ्या पहिल्या धक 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 होतय माझ्या दिलात, धक धक होतय माझ्या दिलात.
आली का रे? परत घेऊ.
जा जा झोप जा झोप जा. ती चार्जिंग संपली. साडीमध्ये
सो गाईज, आज आमचा फायनली सॉन्ग एक रेकॉर्ड झालेला आहे आणि तुम्हाला लवकरच अमित भवारी या चॅनलवर बघायला भेटेल. सो गाईज, ही सिंगर होती, ही अरुण आम्ही सोब माझ्यासोबत आलेली आणि हे दोघं आम्ही इकडनं आलो आणि हे दोघं मोखाड्यावरनं आलेले. तर गाईज लवकरात लवकर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अमित भवारी म्हणून सॉन्ग आहे बघा, सॉरी आपला यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही सबस्क्राईब त्याला करा आणि मला पण त्याला पण सपोर्ट करा, मला पण सपोर्ट करा आणि सगळ्यांना सपोर्ट करा. आणि मित्रांनो लवकरात लवकर तुमच्या सॉन्ग भेटीला येईल, बघायला विसरू नका. सॉन्ग तर झाला रेकॉर्ड, आता परत घरी चाललोय, पण तोपर्यंत आपण इथं आईस्क्रीम खाऊया. इथं आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम खाणार आहे ही आणि मी फालुदा. कोणता गाव आहे ते पण माहीत नाही, बोर्ड पण नाही इथं दिसत. थांबा मी तुम्हाला फालुदा दाखवतो हा, कसा आहे बरं, चांगला आहे का कसा आहे बघू. मित्रांनो हा आहे फालुदा. ही सांगत होते, बोलतो मी खाणार नाही, पुढाच आता उडून पडलं. आईस दे इकडं, चल. मित्रांनो खाला तर खाला, काय इथं टाकला. तू खातेस कशाला, नको ना खाऊ, फुकट ना फुकट पैसे वाया घालवते. तू काय खात आईस्क्रीम ना? ये मी दाखव. थांबा खाऊन बघतो कसा आहे कसा नाही.
त्याला आईस्क्रीम द्यायला.
आहे थोडासा तसा आहे, थोडा थोडा. आईस्क्रीम दे ना. आईस्क्रीम.
मला आवडतो म्हणून का नाही तर वाट लागल.
ही वीस वाली.
मग काय मित्रांनो, आजचा आपला हा ब्लॉग तर मित्रांनो आजचा आपला हा ब्लॉग आपण इथं संपूया. आणि जोपर्यंत नवीन येत नाही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, करा करा सबस्क्राईब करा <laughs> करा करा गाईज, सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. ठीक आहे, जोपर्यंत नवीन ब्लॉग येत नाही तोपर्यंत बाय.